नमस्कार, Republic Maharashtra News मध्ये आपलं स्वागत. आपण माळेगाव कंधार ह्या रस्त्यावर आहोत. हा रस्ता खूप मोठा रस्ता आहे आणि माळेगावची यात्रा म्हणजे दक्षिण भारतामधली खूप मोठी यात्रा आहे. हा जो रस्ता आहे हा जवळपास 4 ते 5 तालुक्याला रस्ता जोडलेला आहे. ह्या रस्त्यावरनं मुखेड तालुका असेल, कंधार तालुका असेल, बिलोली तालुका आहे, देगलूर तालुका आहे, धर्माबाद तालुका आहे, नायगाव तालुका आहे. जवळपास 5 ते 6 तालुक्याची ह्या रस्त्यावरून वाहनं येतात जातात, यात्रेकरू येतात खंडोबाच्या दर्शनासाठी. ह्या ठिकाणी 5 ते 6 तालुक्याच्या बसेस चालू आहेत. पण दरवर्षी बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या PWD असेल, जिल्हा परिषद बांधकाम विभाग असेल, दरवर्षी यांनी मुरुम टाकून छोटा मोठा रस्ता तयार करून खड्डे वगैरे बुजून रस्त्याचं काम केलं जातं. पण या अद्यापही या वर्षी खड्ड्यावरचा रस्ता केला, रस्त्यावर कुठं मुरुम नाही ना कुठलंच काम नाही. आढावा फक्त बैठकी घेतल्या जातात आणि काम केलं जात नाही. हा रस्ता आणि यानंतर अतिवृष्टी झाल्यामुळे फुलाची पण अवस्था दैनंदिन झालेली आहे आणि रस्त्याची पण पावसामुळे दैनंदिन अवस्था झालेली आहे. या ठिकाणी बघू शकता आपण, भक्तगणांना आणि ST महामंडळ ड्रायव्हर असतील यांना पूर्ण तारेवरची कसरत करावं लागत आहे. हा रस्ता खूप जीवघेणे रस्ता आहे. या ठिकाणी PWD असेल, बांधकामाचा खूप हलगर्जीपणा आहे आणि हा रस्ता करणं म्हणजे जीवावर बेतून हा रस्त्याचा प्रवास करणं आहे. आपण बघू शकता रस्त्यावरचे खड्डे. Republic Maharashtra News, Nanded जिल्हा उपसंपादक संतोष सोमासे.